नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विपुल पटेल, पालघर जिल्हा उपाध्यक्ष. मी आता उभा आहे डहाणू चारोटी मार्गावर, मुख्य रस्ता आहे आणि ह्याच मार्गावर एक पाईपलाईनचा खोदकाम केलं होता. हे तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी पाईपलाईन खोदली गेली होती, त्यासाठी हे पूर्ण मुख्य रस्ता खोदला गेला होता. पाईपलाईनचं काम झाला, पण त्या रस्ता जे मुख्य रस्ता डांबरीकरणचा रस्ता खोदला गेला होता त्याला परत परत दुरुस्ती करायचा हा नगरपालिका असेल की पी डब्ल्यू डीचा विषय नाही का? कारण की सामान्य जनतांना रोज किती त्रास सहन करावा लागते तुम्ही स्वतः बघा ना. जर माणसाला माणसाच्या लक्ष नसेल तर इथे अपघात होण्याची शक्यता आहे आणि किती अपघात झाले आहे या ठिकाणी. तरीही स्थानिक नेते मंडळी, मला असं वाटते की सगळे डहाणूचे स्थानिक नेते मंडळी मेलेले आहे आणि प्रशासक हे तर तुम्हाला माहिती आहे की हे झोपच काढत आहे. त्या लोकांना फक्त नवीन टेंडर काढायचे आणि कसे काय टक्केवारी भेटते त्याच्याशी मतलब आहे. मग जनता गेली खड्ड्यात, त्याला काहीच संबंध नाही मिळत. म्हणून मी बघत होता की कोणतरी नेते असेल की समाज कार्यकर्ता त्याच्यावर कोणी बोलेल का, पत्रकार कोणी लिहेल का, हा होता, पण कोणी याच्यावर बोलायला तयार नाही, लिहायला तयार नाही. म्हणून मग मी शेवट हा व्हिडिओ बनवत आहे आणि पी डब्ल्यू डी आणि नगरपालिकामध्ये जे अधिकारी आहेत त्यांना जाऊन मी प्रश्न विचारणारच आहे आणि येणारे दोन ते तीन दिवसात हे करून घेणार आहे. बघा किती लोकांना त्रास होते. आता हा रिक्षावाल्यांना किती त्रास सहन करावा लागेल,
અહીંયા અહીંયા બાજુમાં બાજુમાં માટોડી છે, તે નહીં લખી શકે. બોલો.
आता हे रिक्षावाल्यांना किती त्रास सहन करावा लागते. पण याला प्रशासक फक्त गाढ झोप काढत आहे आणि जे डहाणूतले नेते मंडळी आहे ते फक्त त्यांना जनताशी काही संबंध नाही मिळत. खड्ड्यात गेली जनता, फक्त त्यांना पैसे कमवायचे आहे.
पाईपलाईन क्रॉसिंग केली आहे बघा.
कॅनरा बँकेजवळ का? हां.
हो, ते जे तुमच्या पा जे इथे पटेलपाडा ना, पटेलपाड्यामध्ये क्रॉसिंग केली आहे.
हो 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 हो.
जे का व्हिजिट आहे का I I टीने काम केलं आहे ते?
हो, I T बरं समजलं सर. हो, रस्त्याच्या ठिकाणी. हां.
विषय असा आहे की त्यांनी ट्रेंच मारला आहे तो आणि ओपन कटिंग केलं आहे त्यांनी. ते खूप दिवसापासून त्यांनी ते बुजवलंच नाही आहे किंवा त्याला डांबर म्हणा किंवा काँक्रिटीकरण करणार होते ते, तर ते केलं नाही आहे.
हां हां. हां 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 हां.
त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. तर तर आ हां, आजच्या आज ते करून घ्या बरं का.
लगेच सर, माझ्या समक्षच उद्या आहे, सांगतो मी लगेच हे करा.
ते बऱ्याच लोकांच्या बाईक्स वगैरे स्लिप होत आहेत तिथे किंवा त्या खड्ड्यामध्ये जर बसतो आहे सगळ्यांना.
हो सर.
मी मागे आपल्या वाटतं आमसभेमध्ये सुद्धा हा विषय झाला होता.
ठीक आहे, ठीक आहे, लगेच सांगतो. बरं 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 हां.
तर त्याच्यानंतर तुमचे लोक म्हटले, तुमचे डेप्युटी सी होते ते म्हटले आम्ही अटेंड करतो, पण अजून केलेलं नाही आहे सर.
लगेच साफ लगेच साफ.
तर ता ताबडतोब आजच्या दिवसात करून घ्या समजा.
हो हो साहेब, हो.
आता मी त्या खड्डेसाठी जाब विचारण्यासाठी पी डब्ल्यू डीमध्ये गेलो होतो. आता नगरपालिकाचे सी ओ यांना सुद्धा मी जाब विचारणार आहे. मी वेळ घेतला आहे, आता मी त्यांना विचारतो आणि एक दोन दिवसात मी करून घेतो. ठीक आहे, आता जाऊ. आता काय बोलतात ते.
गावात
आणि बेसिक मटेरियल जे आहे, बेसिक मटेरियल ते आजच ताबडतोब ले करा म्हणा. मग डांबर तुम्हाला उद्या परवा मिळेल समजा ते.
ॲक्सिडेंट होत आहे तिथे.
उद्यापर्यंत काम संपवतो आम्ही.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
चला.
ओके.